Welcome friends, तर आज आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे हे आज आपण शिकूया. चला तर मग आज आपण उकडीचे मोदक बनवूया. त्यासाठी मी 1 कप दूध घेतलेले आहे. त्यात 1 चमचा साजूक तूप घालूया. आपण ज्या कपाने दूध घेतले आहे त्याच कपाने 1 कप आपण तांदळाचे पीठ घेणार आहोत आणि याला व्यवस्थित चाळून घेणार आहोत. दुधाला आता चांगली उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये तांदळाचे पीठ घालूया. व व्यवस्थित हलवून घेऊया. अशा प्रकारे आपण वर झाकण ठेवून 1 मिनिट याला वाफ येऊ देऊया. आपण गरम असतानाच पीठ काढून घेऊन त्याला एका वाटीच्या साहाय्याने असे मऊ करून घेऊया. आपण यामध्ये थोडेसे तूप घालून पीठ व्यवस्थित मळून घेऊया. चला तर मग आपण मोदक बनवूया. मी एक असा एक उंडा घेतला आहे, तो तांदळाच्या पिठामध्ये लावून अशा प्रकारे आपण याची पारी बनवूया. आणि याला अशा प्रकारे कळ्या बनवूया. यात गूळ खोबऱ्याचे सारण केले आहे ते आपण यामध्ये भरूया. अशा प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेतले आहेत. आता आपण यांना शिजवून घेऊया.
मोदक आपले चांगले शिजले आहेत. हे पहा, गणपती बाप्पासाठी उकडीचे मोदक रेडी आहेत.